हॅलो नमस्कार सगळ्यांना, मी अंजली, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर काल ज्या साड्या मी पिको फॉल केला होता की ज्याचा मी ऑलरेडी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्यांचे सगळ्यांचे मी ब्लाऊज पीस कट करून साईडला ठेवले होते. सगळ्यात मोठा टास्क हाच आहे की आता या सगळ्यांची कटिंग करायची आहे. सो एक एक जणीचे जर जास्त असतील, तीन चार ब्लाऊज असेल तर खूप बेटर. आणि म्हणजे कारण काय होतं की एकावर एक टाकून पटकीने कटिंग होती, एका ब्लाऊजच्या ऐवजी तीन चार ब्लाऊज मी एकत्र कट करते. तर इथं माझं तेच काम चाललेलं. सर्वप्रथम मी त्यांची कटोरी साध्या पेपरवरती पहिलं काढून घेतलेली, कारण मला ब्लाऊज पीस वायाला किंवा अस्तर वायाला जातं, त्यामुळे मी हे शक्यतो पेपरवरतीच क कटिंग करून काढून घेते. आणि हे इझी पण जातं मला पटकीने. मग चार ब्लाऊज एकावर एक ठेवून पटकीने त्याची कटोरी पेपर कटिंग टाकून डायरेक्ट पटकीने आपलं कट करता येतं. तर कुणाला माझा हा कटिंगचा कटोरी कटिंगचा जर व्हिडिओ हवा असेल तर मला नक्की कमेंट करा, आणि की मी ह्याचा पण व्हिडिओ घेऊन येईल तुम्हाला प्रॉपरमध्ये की मी कशा प्रकारे कटोरी काढते. तसं मी तर व्यवस्थित असे सगळे कटोरी फ्रंट बॅक साईड सगळी कट करून घेणार आहे. आणि सगळ्यात शेवटला मी स्लीव्ज कट करणार, कारण मी स्लीव्हची पेपर कटिंग करत नाही. मी डायरेक्ट ब्लाऊजवरती किंवा अस्तरवरती पेपर कटिंग करण्याऐवजी डायरेक्ट टाकायला मला आवडतं, कारण पटकीनं होती स्लीव्ज आणि खाली बिली त्याच्यासाठी पेपर मला वायाला घालवायला नाही आवडत. तर झाले दोन मिनटं स्लीव्ज कट करून होती, स्लीव्जला अजिबात वेळ लागत नाही. तर एका अस्तरवरती मी स्लीव्ज काढून घेतलेले आहेत आणि बाकीचे जे तीन अस्तर आहेत त्यांना व्यवस्थित सेट करून त्याच्यावरती ठेवून ती राहिलेली पण स्लीव्ज कट करून घेणार आहेत, ज्या दोन तीन राहिल्यात. आणि त्यानंतर बस त्यांचे जे ब्लाऊज पीस आहेत ते तर मी ब्लाऊज पीस काढताना कट करतेच्या वेळेला थोडंसं एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस कट करते. आणि खूप घाईमध्ये शक्यतो मी त्याला जो फिनिशिंगचं काम आहे मशीनला स्टिच करत असतानाच देते. मग इथं मी सगळे जे चारी कलर होते ब्लाऊजचे वेगवेगळे सगळेचे पार्ट्स टाकून घेतलेले आहेत. कटोरी, फ्रंट, बॅक, स्लीव्ज असं वेगवेगळे चारही ठिकाणी चारही ब्लाऊजचे साईडला एक वेगवेगळे करून ठेवलेले आहेत. आणि मग मी त्यानंतर ब्लाऊज पीस कट करायला घेणार आहे प्रत्येकाचे. तर मग मी तसे सगळे व्यवस्थित पार्ट वेगवेगळे करून घेतले. सर्वप्रथम मी ब्लॅक कलरचा जो ब्लाऊज आहे त्याचं पार्ट व्यवस्थित असे मी कटिंग करून घेतलेले आहेत. सो असंच करत करत तरी मी इथे मला वाटते मी थोडासाच व्हिडिओ शूट केलेला आहे, कारण मला जवळजवळ एक दीड तास लागलेलं सगळ्या कटिंग करायला. तर मी सगळ्याचा काय व्हिडिओ शूट करू नाही शकले, जेवढं पॉसिबल आहे तेवढं. एकतर रात्रीची वेळ झालेली आणि मला खूप झोप आलेली, कारण आज मी पूर्ण दिवसभर बाहेर फिरत होते. त्यामुळे आल्यानंतर मला कटिंग स्वयंपाक करायचा नव्हता जास्तीचा काही, त्यामुळं मी बसलेली कटिंगला. आणि तरी पण मला खूप झोप आलेली माझ्या डोळ्यावरती, मला मी तसंच चाललं होतं माझं करणं.
की ठीक आहे, काम एक तेवढंच हे होईल, कारण आज दिवसभर दुसरं काहीच काम केलं नव्हतं मी. मशीन दिली होती सर्व्हिसिंगला, त्यामुळे मग म्हटलं कमीत कमी हे तरी काम आवरून घ्यावं. मग मी हे उरकून घेतलं पटपट, जेवढं होईल तेवढं पॉसिबल. आणि त्यानंतर मग मी ह्याच्या पुढचा जो हे आहे तो दुसऱ्या दिवशीचाच आहे डायरेक्ट, कारण मग मी फक्त कटिंगचा होईल तेवढाच व्हिडिओ टाकलेला आहे. सगळ्यांचे मग व्यवस्थित असे ब्लाऊज पीस. आता हे ब्लाऊज काही जणांचे म्हणजे ब्लाऊज पीस खूप कमी आलेले काही साड्यांवरचे, तर आता मला हे स्टिच करताना खूप त्याला जॉईंट वगैरे द्यायला लागणार आहे. बट त्यांची थोडीशी तब्येत हेवी आहे, त्यामुळं मग मला ब्लाऊज पीस कमी पडलेले. बट मी तसंच मॅनेज करून साईडला ठेवून टाकले की ज्यावेळेस स्टिच करायचं त्यावेळेस बघता येईल म्हणून, कारण हे साडीवरचे ब्लाऊज होते आणि त्यांना तेच ब्लाऊज स्टिच करायचे होते त्यामुळे. आणि त्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा क्लिप आहे की जो मी गुरुवार होता आणि सगळी कामं वगैरे उरकून मुलं माझी गेलेली दोघांनी पण स्कूलवरती आणि बस मी लागलेली माझ्या कामाला. तर इकडं आले की सर्वप्रथम एक ब्लाऊज रात्री जो कट करायचा राहिला होता त्याची कटोरी काढून ठेवली, पण मला खूप जास्तीचा कंटाळा आलेला, तर म्हटलं सर्वप्रथम हा ब्लाऊज कट करून घ्यावा, कारण त्यांची कटोरी काढलेली बट ब्लाऊज पीस पेपरवरती काढलेली मला वाटते हां, आणि अस्तर म्हणजे कटिंगच नव्हती केली. तर मग मी इथे सर्वप्रथम त्यांचे मेजरमेंट व्यवस्थित टाकून घेऊन मग ब्लाऊज पीस कट करत होते, कारण मला हा अर्जंट द्यायचा होता त्यामुळे. आणि अर्जंट असल्यामुळे तो मला पहिलं स्टिच करणं महत्त्वाचं होतं. आणि रात्रीच माझी मशीन सर्व्हिसिंग होऊन आले होते दोन्ही पण. तर मग मी हे व्यवस्थित असं कट करून घेणार आहे. सगळेच पार्ट टाकले, कटोरी फ्रंट बॅक सगळे. आणि कटोरी काढलेली मी रात्रीच त्याची, पण मला एवढा कंटाळा आला की मी ते अर्धवटच ठेवून झोपून गेलेली. ते तसंच वरती मशीनवरती काम राहिलं होतं. जेवढे उरकून व्यवस्थित सेट करून ठेवल तेवढं कामाला प्रसन्न आणि की मूड होतो माझा काम करायचा. जास्त पसारा घातलेला असेल की खूप जास्तची माझी चिडचिड होते आणि ते मीच घालते कारण माझ्याकडनंच होतं. आणि घरात मी एकटीच असते, माझी मुलं पण करतात, पण हे सगळं माझ्याच हातात असतं की मला कुठं काय करायचं, पण मीच पसारा माझ्याच हातानं की उचलते फेकते खाली, उचलते फेकते, जे लागत नाही ते परत ते आवरायला मला एवढा कंटाळा येतो. सो असो, दररोजचं तेच काम आहे, त्यामुळं त्याला कंटाळा म्हणून पण चालणार नाही. मग इथं मी व्यवस्थित असं ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे अस्तर, आणि जे फ्रंट साईड आहे तर ते मी नंतरच म्हणजे जे ब्लाऊज पीस आहे ते नंतरच कट करणार आहे जसं मला लागेल, कारण ह्याच्या आधी माझा अर्धा ब्लाऊज स्टिच करायचा राहिला होता की जो तो फ्रीलवाला आहे स्लीवचा, तर ती मी सगळं मग पहिली मशीन क्लीन करून घेतली, कारण ऑइल वगैरे सर्व्हिसिंग केल्यामुळे ऑइल वगैरे सांडलं होतं, त्यामुळे मी ती सगळी पहिली क्लीन करून घेतली व्यवस्थित अशी, आणि दोरा वगैरे सगळा जॉईंट करून घेतला. सो लागले कामाला.
कारण तो ब्लाऊज अर्धा राहिला होता आणि त्याचं मी तसंच ठेवून टाकलं होतं फोल्ड करून. तो ज्यावेळेसच्या त्यावेळेस एक एक ब्लाऊज अखंड स्टिच करून टाकेल तेवढं बरं पडतं. आणि जरी ब्लाऊज स्टिच झाले तर मला हुक लावायला खूप कंटाळा येतो. मग मी आता हल्लीमध्ये असं करते की जो ब्लाऊज पट जसा स्टिच होईल तसं पटकन त्याला हुक लुक सगळं त्याची फिनिशिंग करूनच वर लटकवते. तर वर लटकलेला अर्धवटच काम राहतं आणि त्यात मला तो पार्ट सापडत नव्हते, कारण जो म्हणजे राहिलं होतं, कारण अर्धवट जॉईंट करायचं. मग मी तो ब्लाऊज कंप्लीट केला शोधून आणि त्यानंतर हा दुसरा ब्लाऊज जो मी थोड्या वेळापूर्वी क हे केला होता, कटिंग केला होता, तर त्याचा हा अशा प्रकारे मी गळा काढणार आहे, कारण बॅकनेक आहे, कारण त्याला काट आलेले आहेत आणि त्यांना काहीतरी डिझाईन हवी होती बॅक साईडनी. ग्रीन आणि रेडचं कॉन्ट्रास्ट होतं, मरून आणि ग्रीनचं, बॉटल ग्रीन असं डार्क डार्क शेड होते दोन्ही पण. तर मग मी सर्वप्रथम त्यांचं व्यवस्थित असं ड्रॉइंग करून आखून घेतलेलं. हा कॅनव्हास पेपर आहे. आता म्हटलं एवढ्यासाठी कुठं प्रेस नाही का लावत बसू, त्यामुळं मग मी असंच त्याला कापडावरती स्टिच करून आणि क्लिप लावून त्याला व्यवस्थित असं अटॅच करून घेणार आहे. त्यानंतर मी हे आहे काठ जे काढले होते मी, मग इथे काटांना पण मी व्यवस्थित असं हे करून घेणार आहे. तर लक्षात आलं की माझ्या अरे आपण दोराच नाही जॉईंट केलेला, मग परत मला त्या कलरचा दोरा करावा लागला, कारण पहिलं जो ब्लाऊज शिवत होते तोच दोरा होता. मग मी ही पट्टी जॉईंट करून घेतली. अस्तरसाठी थोडासा मोठा अस्तर, कारण ह्या पट्टीवरती कॅनव्हास दिसत होतं त्यामुळे. मग जर ह्याचा गळ्याची पूर्ण तुम्हाला डिटेल हवी असेल की मी किती कसा किती इंचावरती त्याला आकार वगैरे, तर मी ह्याचा प्रॉपर व्हिडिओ यूट्यूबवरती शेअर करणार आहे, तर तुम्ही तो बघू शकता की मी प्रॉपर फक्त गळ्याचाच व्हिडिओ टाकलेला आहे की बॅक पॅटर्न की कसा केला आहे मी तो. तर मग मी ते तुम्हाला त्याचा व्हिडिओ सेंड करेल, तर नक्की तो व्हिडिओ पण बघा तुम्ही. आणि मग इथे मी बॅक नेक तयार झाल्यानंतर फ्रंट साईड जे की अस्तर ब्लाऊज पीसला जॉईंट करून घेत आहे. आणि एक तासामध्ये मला हा ब्लाऊज रेडी करायचा होता, कारण मला नंतर जायचं होतं बाहेर थोडीशी खरेदी करायला, कारण आमच्या सोसायटीमध्ये एका छोट्या बेबीचा आज बड्डे आहे. तर मी आणि माझ्या मैत्रिणीनं ठरवलेलं की आपण आज दुपारच्या वेळेत काहीतरी तिला गिफ्ट घेण्यासाठी जाऊया. मग आम्ही जाणार होतो, तर मला मग हा एक तासातच कंप्लीट करायचा होता आणि मग निघायचं होतं, कारण तिला ते खरेदी करून आम्हाला रिटर्न यायचं होतं, कारण अभिची स्कूल तीन वाजता सुटतं, मग मला त्यावेळेच्या आत यायचं होतं सगळं करून. तर मग मी बारा वाजता बसलेली, तर तो ब्लाऊज कंप्लीट केला. मग त्यानंतर हा, आणि मग मी मला वाटते दीड दोनला घरातनं निघायचं होतं मला, त्यामुळं मग मी हे फास्ट फास्ट उरकत होते की मला हे कंप्लीट करूनच जायचं आहे. आणि मग मी कंप्लीट केला तो पूर्ण.
आणि मग मी गेलेली परत खरेदी आणि मी ज्यावेळेस गिफ्ट घ्यायला आणि त्यात मला मशीन माझी कालच रात्री सर्व्हिसिंग करून आली, तरी पण काही ना काही सतत प्रॉब्लेम येत होता, कारण नवीनच आहे तशीही, तरी पण अधूनमधून ह्याचं काहीतरी आता काम निघतंच. बहुतेक कधी कधी दोरा वगैरे गुंतला गेला ना का खूप त्रास होतो. तरी मी मोटरवरतीच हे करते शक्यतो, त्याला उलटं वगैरे फिरायचं हेच ठेवत नाही. मुलं आहेत घरात, त्यामुळे मी मोटर वगैरे पण वरच्या साईडला सेट केलेले आहे, कारण खाली करूच नाही शकत, माझे मुलं लहान आहेत त्यामुळे. आणि इथे मग मी फ्रंट साईडचं पूर्ण, तर मी ह्याची कटोरी कटिंग आणि स्टिचिंग मी पूर्ण तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल नक्की. जरी कोणाला हा हा व्हिडिओ बघायचा असेल तर मला नक्की कमेंट करा की मी प्रॉपर कटिंगचा आणि जे की आपण योगपट्टी वगैरे अटॅच करतो फ्रंट साईडने, मी त्याचा पण व्हिडिओ घेऊन येईल. तर मला नक्की कमेंट करून सांगा की कोणाला बघायला आवडेल तो व्हिडिओ, तसा मी तो घेऊन येईल तुमच्यासाठी. त्यानंतर मग मी इथे माझं मधून मधून टी व्ही बघायला पण चाललेलं असतं, कारण मला मी एकटीच घरात असते, मग टी व्ही बघितल्याशिवाय माझं काम होत नाही. मग त्यात पण व्हिडिओ आता व्हिडिओ शूट करत करत चालले, त्यामुळं वेळ जातो आहे माझा. व्हिडिओ शूट नसेल तर त्यावेळेस मी खूप, कारण तरी मी आहे असंच दाखवते, मी काही जास्त तामझाम नाही करत की इथली सेटिंग बिटिंग नाही नाही मी फक्त डायरेक्ट व्हिडिओ स्टार्ट करते, रिंगला लावते मोबाईल माझा आणि बस झालं माझी सुरुवात. त्यानंतर मग मी हे ब्लाऊज हा एक आणि जो सकाळचा आहे तो कंप्लीट केलेला आहे, तर ते दोन्ही ब्लाऊज तुम्हाला दाखवलेत. त्यानंतर मी गेलेली बाहेर, आता ह्यांची हुक राहिलेत बसवायचे, म्हटलं की थोड्या वेळानं आल्यानंतर रिटर्न मी बसवेल. ही स्लीव्स तर खूप ट्रेंडिंग आहे, मला वाटते खूप ब्लाऊज झाले माझे हे. हॅलो नमस्कार सगळ्यांना, तुम्ही बघू शकताय माझी स्किन पूर्ण माझ्या चेहऱ्याचा बँड वाजलेला आहे, बँड. तर मग मी खाली गेलेली, तर मी माझ्यासाठी काही प्रोडक्ट घेऊन आलेली, तुमच्यासोबत शेअर करते. सगळ्यात फर्स्ट मी हा विल्सीचा सिरम फेसवॉश हा आणलेला आहे, विल्सी सिरम फेसवॉश. तर बघू आता हा ट्राय करून म्हटलं की हा कसा आहे, कशानंच फरक नाही पडत आहे कारण चेहऱ्याला. त्यानंतर हे सिरम केसांसाठी आणि नंतर सगळ्यात महत्त्वाचं ही डिटॅनचा स्क्रब आणलेला आहे मी.
बॉडी स्क्रब आहे डी टॅनचा, हा एक आणलेला आहे मी. आणि नंतर हे मॉइश्चरायझर, हे पण विल्सीचंच आहे, जे की माझं संपलं होतं आणि मी हे परत घेऊन आलेले आहे विल्सीचं. आणि की ह्याचा रिझल्ट चांगला होता मॉइश्चरायझरचा, पहिल्यांदा जे मी वापरलं होतं ते, त्यामुळं मी आता घेताना पण हे, आणि माझी मैत्रीण आहे जिने मला सजेस्ट केलं की हे ट्राय करा म्हणून, आणि हे पण मी त्यांच्या सजेशननुसार घेतलेलं आहे. सो बघू आता काय होते ते. आणि बस माझे डेलीचे प्रोडक्ट्स आणलेत मी की जे माझे संपले होते, जसं की सिरम, त्यानंतर हे पतंजलीचं ॲलोवेरा जेल, त्यानंतर हे माझं छोटंसं क्यूट असं व्हाईट टोनचं पावडर. आणि हे ॲक्च्युली मी काल परवाच आणलेलं, पण ह्यामध्ये एकत्र टाकून दिलेलं. त्यानंतर हे कडे घेतले छान असे, की माझ्या हातातले खूप खराब झाले होते आणि मला कडे घालायला खूप आवडतात, तर मग मी हे घेतले, मला आवडले त्यामुळे. आणि हे जे की पायात आणि हातात पण घालू शकतात, पण मी शक्यतो अँकलेत हे पायातच जास्त घालते, तर मी हे एक आणलेलं आहे पायात घालण्यासाठी. आणि त्यानंतर ही एक लिपस्टिक मी खालनंच आणलेली, शुगरची आहे ही. सं माझे ऑलरेडी ह्यातला जो दुसरा शेड आहे तो संपलेला आहे पूर्ण, मोस्ट ऑफ फेवरेट. आणि हे डॉक्टरचं एक आहे सनक्रीम, पण ही माझी पहिलीच आहे ह्यात आली. शक्यतो मी हे आता बाहेर जाताना ही डॉक्टरची ही जी वेगळी फिफ्टीन पी एफ मेंटेनवाली जी ही आहे सनस्क्रीन, ही वापरायला लागले. बाकी काही नाही लावत, कसलं फाउंडेशन नाही, कसलं मेकअप नाही, काही नाही. बस हे छोटंसं पावडर माझं जे व्हाईट टोनचं आहे मी डेली वापरते ते, लिपस्टिक, बस. याच्या व्यतिरिक्त मी काहीसुद्धा मेकअप करत नाही. आणि बस एक बिंदी लावली आणि लायनर. सो छोटंसं कानातलं एक घेतलं मी, ते पण सुंदर वाटते. आजच ट्राय केले मी, हे पण छान दिसते. So bye bye.